नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मराठीचा दुसरा लेसन मोर. आज या धड्यामध्ये आपण मोराविषयी माहिती पाहणार आहोत. मोर तुम्ही पाहिलाच असेल, अशा प्रकारचा असतो मोर. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी मानला जातो आणि त्याच्या कशामुळे, कारण की हा सगळ्यात सुंदर असतो आणि भारतामध्ये भरपूर प्रमाणात हा सापडतो. हा संस्कृत भाषेमध्ये मयूर आणि निळकंठ या नावाने ओळखला जातो. म्हणजे संस्कृतमध्ये मोराला काय म्हणतात? मयूर आणि निळकंठ. कारण की याचा जो मान असते, कंठ असतो, गळा असतो, तो कशा कलरचा असतो? निळ्या कलरचा असतो, म्हणून त्याला निळकंठ आणि मयूर म्हणतात. मोराची मान उंच निळी असते, अशी असते मोराची मान उंच आणि निळ्या रंगाची. डोक्यावर असलेला तुरा व भव्य पिसारा, त्यामुळे तो मनमोहक दिसतो. डोक्यावर असा तुरा असतो आणि हा त्याचा पिसारा असतो. हा तो असा जेव्हा त्याला नाचायचा असतो तेव्हा तो पिसारा फुलवतो. प्रत्येक पिसाऱ्यावर अर्धचंद्राकृती डोळा असतो. म्हणजे जर तुम्ही कधी मोरपीस पाहिलं असेल तर त्याच्यावर असा एक डोळा असल्यासारखा, अर्धा डोळा असल्यासारखं दिसेल तुम्हाला. मोर पिसारा फुलवतो तेव्हा हजारो डोळे आपल्याकडे पाहत आहेत असे भासते. ज्यावेळेस मोराचा पिसारा फुलतो तेव्हा प्रत्येक पिसाऱ्यावर भरपूर अर्धचंद्र दिसतात, म्हणून प्रत्येक याच्यावर असे डोळे असल्यासारखे दिसतात आणि ते सगळे डोळे आपल्याकडे पाहत आहेत असं वाटते, हजारो डोळे. मोर हा लाजाळू पक्षी असला तरी तो नाच खूपच सुंदर करतो. आता सगळेच पक्षी जे असतात ते लाजाळू असतात. लाजाळू म्हणजे ते घाबरतात माणसांना त्याच्या, पण तरी पण जेव्हा पण मोराला आजूबाजूला कोणी नाही आहे असं दिसलं की तो खूप सुंदर असा नाच करतो. मोराचा जर तुम्ही कधी पिसारा आणि नाच पाहिला असेल, खूप तो मनमोहक असतो. कडक उन्हानंतर येणाऱ्या पावसाचे स्वागत करण्यासाठी पावसाळी सावळ्या ढगांना बघून मोर आनंदाने पिसारा फुलवतो. म्हणजे कधी करतो तो सहसा डान्स? ज्यावेळेस नाचतो कधी मोर? जेव्हा उन्हाळा असतो, उन्हाळा संपल्यावर पावसाळा सुरू होतो, त्यावेळेस ते जे काळे ढग असतात, सावळे ढग असतात, त्यांच्याकडे पाहून मोराला आनंद होतो आणि त्यावेळेस तो पिसारा फुलवून नाचू लागतो. मोराच्या या थाटामुळेच मोराला मोराचा थाट व मोराचा दिमाख असे म्हटले जाते. मोराचा तो पिसारा पाहूनच मोराला काय म्हटलं जाते? मोराचा थाट आणि दिमाख. म्हणजे मोराचं जे सुंदरपणा आहे त्याला एक प्रकारचा त्याचा थाट म्हटला जातो. मोराचे पीस आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटावर देखील दिसते. नेहमी जर तुम्ही भगवान श्रीकृष्णाची मूर्ती पाहाल तर तिथे मोराचे पीस हे असतेच. सम्राट अलेक्झांडर मोर पाहून इतका खुश झाला होता की तो त्याच्या देशात म्हणजे ग्रीसला जाताना अनेक मोर घेऊन गेला. म्हणजे सम्राट अलेक्झांडर होता एक ग्रीसचा राजा, जेव्हा त्याने मोराला पाहिलं, त्यांच्या देशात नसतील, तर जेव्हा त्याने मोर हा पक्षी पाहिला तेव्हा इतका सुंदर पक्षी पाहून त्याला खूप आनंद झाला आणि त्यांनी बरेचसे मोर सोबत जाताना सोबत घेऊन गेला तो त्याच्या ग्रीसमध्ये देशामध्ये. मोराच्या पिसारातील सगळी पिसे वर्षातून एकदा गळून जातात व त्या जागी नवीन पिसे येतात. आपल्याला जे पिसे भेटतात की नाही, ते त्याची गळलेली पिसे असतात, म्हणून आपल्याला बरेच वेळेस असे पिसे पडलेली भेटतात. तर ही जी असतात ही त्याची गळलेली पिसे असती पडतात आणि त्याच्याकडे नवीन पिसे येतात. लोक ही मोरपिसे काळजीपूर्वक गोळा करतात व त्यापासून सुंदर पंखे व शोभेची वस्तू बनवतात. ही जे पिसे आहे ते बरेच लोक जमा करून ठेवतात. तुम्हाला पण आवडते ना मोराची पिसे? सगळ्यांनाच आवडते, ते पाहायलाही आवडते. त्याच्यापासून वेगवेगळी शो पीसेस आपण बनवतो आणि ती खूप सुंदर दिसतात. मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. त्याचे संरक्षण करणे हे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. हा आपला एक राष्ट्रीय पक्षी आहे मोर, म्हणजे आपल्या राष्ट्रासाठी, देशासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यांची काळजी घेणे, त्यांना त्रास न देणे ही आपली जबाबदारी आहे. आता पाहूया आपण या धड्याचे प्रश्न उत्तर. सगळ्यात पहिले शब्दार्थ. शब्दार्थ म्हणजे सारख्या अर्थाचे शब्द. संस्कृत. संस्कृत म्हणजे काय? एक भाषा असते, जशी मराठी, हिंदी, इंग्लिश असते तशी संस्कृत एक भाषा आहे. सम्राट अलेक्झांडर हा कोण होता? ग्रीस देशाचा राजा होता एकेकाळचा, जुन्या काळाचा. गळून पडणे. गळून पडणे म्हणजे अलग होणे, वेगळे होणे. जसे आपले केस गळतात कधी कधी, तसे त्यांचे जे हे पीस असतात ते गळून पडतात. संरक्षण करणे म्हणजे रक्षण काळजी करणे, काळजी घेणे, त्रास देणे नाही, द्यायचा नाही हे. आपला राष्ट्रीय पक्षी कोणता? कोणता आहे आपला राष्ट्रीय? आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. ठीक आहे. मोराला संस्कृत भाषेमध्ये काय म्हणतात? मोराला संस्कृत भाषेमध्ये मयूर आणि नीळकंठ म्हणतात. हे दोन नावं आहे संस्कृतमध्ये. मोराची मान कशी असते? मोराची मान उंच आणि निळी असते. उंच असते त्याची मान आणि निळ्या कलरची असते. मोर आनंदाने कधी नाचू लागतो? कडक उन्हानंतर येणाऱ्या पावसाचे स्वागत करण्यासाठी पावसाळी सावळ्या ढगांना बघून मोर आनंदाने नाचू लागतो. म्हणजे कडक ऊन म्हणजे खूप ऊन असते, त्याच्यानंतर पाऊस पडतो. तर पाऊस एकदम पडतो का? नाही, पहिले ढग येतात सावळ्या कलरची किंवा काळ्या रंगाची, <coughs> त्यांना बघून आता पाऊस पडणार या आनंदाने मोर नाचू लागतो. आता पुढचा प्रश्न पाहूया. मोराचे वर्णन तुमच्या शब्दात करा. म्हणजे मोराचं काय काय सांगू शकतो आपण विशेष? मोराची मान उंच आणि निळी असते. उंच असते, निळी असते. मोराच्या डोक्यावर तुरा असतो, तुरा असतो, हे एक आहे. मोर आपला भव्य पिसारा फुलवतो.
बाकीच्या पक्ष्यांमध्ये असते का ही गोष्ट? नाही. मोर फुलवू शकतो पिसारा. मोराच्या पिसाऱ्यावर अर्धचंद्राकृती डोळा असतो, म्हणजे अर्धचंद्राकृती आकाराचा सुंदर असे नक्षीकाम असते. ठीक आहे. आता काय ते लिहा. उंच निळी काय असते ते लिहा. काय ते लिहा. उंच आणि निळी काय असते? मान. अर्धचंद्राकृती काय असतो? डोळा. डोळ्यासारखा आकार असतो पिसांवर. सुंदर काय करतो तो? नाच करतो मोर. राष्ट्रीय पक्षी कोण आहे? मोर. डोक्यावर काय असतो त्याच्या? तुरा. श्रीकृष्णाच्या मुकुटावर काय असते? मोराचे पीस. भव्य काय असतो त्याचा? पिसारा. या पाठात मोराविषयी आलेले निरनिराळे शब्द लिहायचे आहे. मयूर, नीळकंठ, लाजाळू, मोराचा थाट, मोराचा दिमाख, मनमोहक हे शब्द सगळे मोराशी रिलेटेड, हे सगळे शब्द जे आहे ते मोराशी निगडीत असे आलेले आहे. लिंग बदला, म्हणजे मोराची स्त्रीलिंगी कोण असते? लांडोर. गाईचा पुल्लिंगी कोण असतो? बैल. वाघचा स्त्रीलिंगी असतो वाघीण. चिमणीचं काय असते? चिमणा. बोका हा कशाचा पुल्लिंगी असतो? मांजरचा. अशा प्रकारे इथे मोर हा जो धडा आहे तो संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि notification on करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि ठीक आहे मग, बाय.